नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मी दिनकर पतंगे, भारतीय जनता पार्टीचा एक ज्येष्ठ कार्यकर्ता आहे. आमच्या जत तालुक्यामध्ये परवा करजगी या गावामध्ये एक अतिशय निंदनीय असा प्रकार घडला. एका 4 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार करून त्यांचा खून करण्यात आला. अशा प्रकारची एक निंदनीय घटना आमच्या या तालुक्यामध्ये घडलेली आहे आणि अशा प्रकारचे वारंवार घटना घडू नये यासाठी आम्ही जत विधानसभा मतदारसंघामध्ये एक नवीन असा पॅटर्न आम्ही तयार करतो आहे आणि त्याची जी आखणी आहे ती मी स्वतः केलेली आहे आणि त्याची एक प्रत आदरणीय गोपीचंद पडळकर, आमच्या जत विधानसभेचे आमदार, नूतन आमदार यांना मी दिलेली आहे. आता या आपत्कालीन परिस्थितीचं बघायला गेलं तर त्याच्यामध्ये काही बाबी आहेत, त्याचा आम्ही ह्या ठिकाणी समावेश केलेला आहे. त्याच्यामध्ये बलात्कार आहे, त्याचबरोबर आत्महत्या आहे, जळीतग्रस्त प्रकरण आहे, जाती दंगल आहे, खून आहे, विनयभंग, गंभीर अपघात, मद्यप्राशन करून गंभीर केलेले कृत्य, अतिवृष्टी, गारपीट अशा प्रकारचे काही मुद्दे आम्ही या ठिकाणी आपत्कालीन म्हणून आम्ही या ठिकाणी घोषित करतो आहे. आणि त्याचबरोबर आम्ही ह्या जी संकल्पना आहे, हे संकल्पना गाव पातळीवर राबवण्याकरता आम्ही एक गाव पातळीवर नियंत्रण पथक सदस्य कोण असावेत याबाबत आम्ही थोडंसं चर्चा करत आहोत. यामध्ये प्रामुख्याने सरपंच त्या गावचे, पोलीस पाटील, महिला कार्यकर्ते, पुरुष कार्यकर्ता, ग्रामसेवक, तलाठी आणि पत्रकार, त्याचबरोबर सेवानिवृत्त एखादा अधिकारी किंवा शिक्षक अशा प्रकारची कमिटी ही गाव पातळी असावी असा एक आमचा मानस आहे. त्याचबरोबर तालुका पातळीवर देखील या कमिटीचे प्रमुख जे आहेत ते आमदार साहेब राहतील. त्याचबरोबर आमदार साहेबांनी नियुक्त केलेले पथक प्रमुख, महिला कार्यकर्ते, पुरुष कार्यकर्ता, तहसीलदार, गट विकास अधिकारी, पोलीस उपनिरीक्षक, तालुका आरोग्य अधिकारी, सेवानिवृत्त अधिकारी किंवा शिक्षक, पत्रकार अशा प्रकारचे वेगवेगळ्या स्तरावर आम्ही ही कमिटी तयार करत आहोत. आणि या कमिटीच्या संदर्भात आम्ही हे माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांना आम्ही दिलेलं आहे, त्याच्यावरती विचारविनिमय करतील. आणि हा पॅटर्न जर आमच्या जत तालुक्यामध्ये, जत मतदारसंघामध्ये यशस्वी झाला तर निश्चितच पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा पॅटर्न राबवला जाऊ शकतो अशी एक माझी धारणा आहे. कारण कोणतीही घटना घडायच्या पूर्वी जर आपण दक्ष राहिलो तर त्याच्यावर बराचसा का आळा बसू शकेल आणि भविष्यात अशा प्रकारच्या घटना घडू होणार नाहीत अशी मला पूर्ण खात्री आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.